नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असा विषय घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. नेहमी मी कामाचं सांगत असते, हे देखील कामाचंच आहे, परंतु हे आपल्या इकॉनॉमिकल किंवा आपल्या मानधनाशी धरून आजचा हा टॉपिक आहे, खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यामध्ये मी आपल्या खूप साऱ्या ताईंनी जो मी परवा व्हिडिओ केलेला होता, तर परवाच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला खूप साऱ्या ताईंनी प्रश्न विचारलेले, खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या, तर त्या सगळ्यांचं उत्तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देखील देणार आहे. आणि आपलं केंद्राचं मानधन नेमकं का थांबलंय तर हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु त्यासाठी ताईंनो अजून एक विनंती करेल की तुम्ही अजूनही आपल्या Active अंगणवाडी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. का करा? कारण की तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून येणारी कुठलीही आपल्याला मानधनासंदर्भात न्यूज असेल किंवा आपल्या पोषण ट्रॅकर असेल, मातृवंदना असेल किंवा अंगणवाडीला धरून कुठलीही माहिती असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. म्हणून मी माझ्या सगळ्या ताईंना सांगेल की अजूनही खूप साऱ्या ताई माझ्या जोडलेल्या नाहीत. ताईंनो, आपला एक परिवार आहे, तुम्हाला माहिती मी कम्युनिटीचे पण ग्रुप केलेले आहेत, जेणेकरून आपला महाराष्ट्र पूर्ण एक व्हावा, आपल्या अडीअडचणी समजाव्यात. तसंच ताईंनो, तुम्हाला कुठलीही अडचण कोणालाही विचारायची गरज पडणार नाही, असं हे एकमेव चॅनल आहे आणि ते चॅनल तुमचंच आहे. नाव देखील चॅनलला Active अंगणवाडी दिलेलं आहे, म्हणजे अंगणवाडीचं आहे. म्हणून ताईंनो अजून तुम्ही जुळले नसेल तर जुळा. आणि आजच्या विषयाला मी सुरुवात करते. बघा, आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की सेविका ताईंचं मानधन डिसेंबरचं पण आपल्याला केंद्राचं मिळालेलं नाही, चार हजार पाचशे मिळतं आणि जानेवारीचं महिन्याचं देखील आपलं मानधन झालं की राज्याचं आणि केंद्राचं मिळालेलं नाही. बघा, मी जो परवा व्हिडिओ केलेला होता त्या माध्यमातून पण सांगितलं आणि आज पण तुम्हाला क्लिअर करते की आपल्याला की आपल्याला हे का आपल्याला मिळत नाहीये, की भारत सरकारने म्हणजे केंद्राने आपल्याला जी जुनी पद्धत होती आपली, तर जुन्या पद्धतीने आपल्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर होत होते आणि त्याच्यामध्ये थोडं कुठेतरी पारदर्शकता नव्हती, पारदर्शकता नव्हती, स्पष्टता नव्हती. म्हणून ताईंनो आता जी एस एन स्पर्श ही जी प्रणाली आहे तर हिला आपल्याला रजिस्ट्रेशन करायचंय. मग हे रजिस्ट्रेशन आपल्याला करायचंय का? नाही. याच्यासाठी लॉगिंग I D आपल्या कार्यालयाचाच असेल, म्हणजे एकात्मिक बालविकास योजना आपले प्रकल्पाधिकारी असतील, आपल्या परीक्षिका मॅडम असतील किंवा तिथले ऑपरेटर असतील, म्हणजे हे काम आपलं नाही. आणि आपल्याला दुसरा प्रश्न असा पडला असेल की ताई तुम्हाला सांगितलं तुम्ही इतरांना का सांगताय, तर ताईंनो हे जी एस एन ए प्रणाली आहे, स्पर्श प्रणाली, तर ही पूर्ण भारतभरासाठी आहे आणि ही केंद्र सरकारची आहे आणि आपलं केंद्राचंच मानधन थांबलेलं आहे आणि तेच मानधन थांबलेलं आपल्याला काढण्यासाठी किंवा ते मानधन आपलं सुरळीत व्हावं, भविष्यामध्ये व्यवस्थित व्हावं यावं आणि कुठलेही त्याच्यामध्ये चुकीचा प्रकार होऊ नये, डायरेक्ट स्पष्टता व्हावी याच्यासाठीच या नवीन प्रणालीचा वापर भारत सरकारने अवलंबलेला आहे आणि पूर्ण स्टेटसाठी, प्रत्येक आपल्या भारतातील प्रत्येक राज्यासाठी आणि आपल्या महाराष्ट्र शासनासाठी देखील पूर्ण अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस ताई असतील, तर यांच्यासाठी याचं रजिस्ट्रेशन झाल्याशिवाय आपल्याला त्याच्यामध्ये सुरळीतपणे केंद्राचं मानधन हे सुरू होणार नाही. पण एक नक्की आहे की आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल माझ्या सकट की यांनी डायरेक्ट असं न करता आधी रजिस्ट्रेशन करून घ्यायला पाहिजे होतं आणि त्याच्यानंतर मग आपलं जे मानधन आहे ते सुरळीत करायला पाहिजे होतं. अचानक केल्यामुळे काय झालं की आपल्या सगळ्यांची तारांबळ उडत आहे, कारण की ज्यांचं एकटं कुटुंब आहे तर अशा माझ्या सेविका ताईंना नक्कीच त्याचा खूप मोठा फटका बसला असेल. फक्त केंद्राचा आठ हजार आठशे, कोणाचं ज्यांचे वीस वर्ष तीस वर्ष झाले त्यांचे थोडंफार प्रमाणामध्ये वरची रक्कम असेल, म्हणजे धरून घ्या नऊ हजारापर्यंत, तर त्याच्यामध्ये कुटुंब चालवणं कठीण आहे. परंतु ताईंना तो आपला जो पैसा आहे केंद्राचा तो सुरक्षित आहे असं समजा की आपली एक डिपॉझिट आहे किंवा आपली बचत आहे का. त्यांनी हे एकदम न करण्यापेक्षा आधी आपल्याला मानधन द्यायला पाहिजे होतं आणि मानधन झाल्यानंतर मग आपल्याला कालावधी दिला गेला पाहिजे होता आणि त्या कालावधीमध्ये रजिस्ट्रेशन करायला पाहिजे होतं आणि मग आपलं जे मानधन आहे ते सुरळीत झालं असतं. परंतु तुम्हाला सगळ्यांना एक सांगते की की बाकीच्या जिल्ह्यांना अजून काय सांगितलेलं नाही आणि सगळ्यांना ते करावंच लागणार आहे. तर बघा, जर पूर्ण राज्यां पूर्ण राज्यभर जर ही प्रणाली किंवा हे रजिस्ट्रेशन सुरू झालं तर एकाच वेळेस ती जी साईट आहे, जे जिथून ऑनलाईन काम सुरू आहे, तर ती क्रॅश होऊ शकते. त्याच्यामुळे टप्प्याटप्प्याने ह्या जिल्ह्याला आज सांगितलं, त्याच्यानंतर काही तारखेला दुसऱ्या राज्य जिल्ह्याला सांगितलं जाईल. अशा पद्धतीने पूर्ण महाराष्ट्र कव्हर होईल आणि अशाच पद्धतीने पूर्ण आपलं जे भारत भारतातील सगळे राज्य आहेत सगळे, कारण की ह्या केंद्रातनं येणारा रक्कम आहे, केंद्राचं मानधन आहे, केंद्राचा हिस्सा आहे, त्याच्यासाठी आपल्याला ही प्रणाली जोपर्यंत याचं रजिस्ट्रेशन होत नाही नवीन प्रणालीचं तोपर्यंत आपल्याला केंद्राचं मानधन, मग आता आपली युनियन चा लढा सुरू आहे. कदाचित जर त्यांनी त्या पद्धतीने जर आता सध्या देऊन दिलं आणि त्याच्यानंतर रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू राहिली म्हणजे माझ्या काही ताईंना त्याची अडचण येणार आहे. तुमच्यामध्ये मी पण आहे ताईंना, असं म्हणू नका, मला पण पैशांची गरज असते. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना त्या गोष्टीचा फटका बसू नये याच्यासाठी सध्या युनियन प्रयत्न करत आहे, त्यांनी त्यांचा प्रयत्न जोरदार करावा. आणि आपल्या दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला केंद्राचं गेल्या दहा वर्षापासून एक रुपये वाढून मिळालेला नाही, तर त्याच्यामध्ये देखील आपल्या युनियनने आता चांगला जोर लावावा. बारा तारखेला आपला एक दिवसाचा पूर्ण भारतभर संप आहे, मला अजून त्याची पूर्ण स्पष्टता नाही, तसं मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच सांगेल. परंतु ज्या गोष्टी मला कमेंटच्या माध्यमातून आल्या त्या मी आता क्लिअर करते. बघा, पहिली एक जी कमेंट आलेली आहे ती खूप साऱ्या ताईंची आहे की सगळ्यांचं असं म्हणणं आहे की ताई आमचं पोस्टामध्ये खातं आहे, आमचं मानधन पोस्टात होतं, मग आम्हाला पोस्टात आहे तर आमचं चालेल का? तर हो, तुमचं जर पोस्टात जरी खातं असेल तरी चालेल, त्या रजिस्ट्रेशनला पुढची कोणतीही अडचण नाही.
परंतु तुमचं खातं कोणतं असायला पाहिजे, तर तुमचं सेव्हिंग खातं असणं महत्त्वाचं आहे पोस्टातलं. आणि तुम्हाला जर तुम्ही चेकबुक घेतला नसेल तर तुम्ही चेकबुकसाठी पोस्टात जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि तो अर्ज केल्यानंतर त्यांनी तुम्हाला चेकबुक दिलं तर तुमचा तो एक कॅन्सलचा चेक तर हे तुम्हाला लागणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्या पूर्ण बहुतेक कमेंट या पोस्टाला धरून होत्या, तर जर तुमचं सेव्हिंगचं खातं असेल तर तुम्ही चेकबुक त्यांच्याकडनं मागणी करा, अर्ज करा. जसं आपण आता बँकेत जाऊन अर्ज करतोय त्याच्यानंतर आठ दिवसात आपल्याला चेक मिळतोय, तर टप्प्याटप्प्याने बघा ज्या जिल्ह्यामध्ये अजून या डॉक्युमेंटची मागणी केलेली नाही तर तुमच्याकडे अजून वेळ आहे, तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला ते डॉक्युमेंट पूर्ण करता येणार आहेत. आणि याच्यासाठी मी तुम्हाला परत परत सांगते की हे जे रजिस्ट्रेशन आधारप्रमाणे होणार आहे, तुमचं आधार कार्डला धरूनच याचं रजिस्ट्रेशन होणार आहे. आधार कार्ड हे मुख्य प्रमुख हे डॉक्युमेंट्स असणार आहे, तर याला धरून तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. त्याच्यामुळे तुमचं आधार कार्डवरचं जसं तुमचं नावाचं स्पेलिंग आहे तेच तुमचं पॅन कार्डवर असणं महत्त्वाचं आहे, तेच तुमचं बँकेच्या खात्याला असणं महत्त्वाचं आहे. मग तुम्हाला जर तुमचं याच्यामध्ये मिसमॅच झालं तर तुमचं तिथं जे रजिस्ट्रेशन आहे तर ते होणार नाही, तिथं मिसमॅच दाखवलं जाईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन हे फेल होऊ शकतं. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार कुठल्या गोष्टी का सांगते, कारण की तुमच्याकडे अजून आलेलं नसेल पण ते येणारच आहे. सगळ्यांना ते रजिस्ट्रेशन करायचंच आहे. ते रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं नाही, ते रजिस्ट्रेशन आपलं कार्यालय करणार आहे, परंतु डॉक्युमेंट मात्र आपल्या सगळ्यांना तिथं त्यांना द्यायचेच आहेत. तुमच्याकडे आज तुमच्या मॅडमांनी मागितलं नाही, उद्या म्हणजे काही ठराविक काला प्रत्येक जिल्ह्याची तारीख दिली जाईल आणि त्या पद्धतीने प्रत्येकाकडनं ते मागितलंच जाणार आहे. ही माहिती मी खात्रीशीरच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तुम्हाला माहिती कुठलाही स्टडी केल्याशिवाय कुठलंही मी हवेवर कुठली गोष्ट तुम्हाला सांगत नाही ताईनो, ही आपल्याला लागणार म्हणजे लागणार, कारण केंद्राचा निधी आपल्याला त्याच माध्यमातून थेट आपल्या अकाउंटला जमा होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला ह्या एस एन ए जे स्पर्श प्रणाली आहे तर त्या माध्यमातून आपल्याला रजिस्ट्रेशन हे आपले आता सुरू झालेले आहेत. आता आमच्या जळगाव जिल्ह्याचा टप्पा आहे, अजून काही जिल्हे असतील, अजून तुमच्यापर्यंत जर अजून ही माहिती सांगितलेली नसेल तर ताईनो तुम्हाला वेळ आहे. तुमच्या आधार कार्ड प्रमाणेच तुमचं बँकेचं नावाचं स्पेलिंग असणं अनिवार्य आहे, तेच तुमचं पॅन कार्डवर असणं अनिवार्य आहे आणि कॅन्सल चेकवर तुमचं तेच येणार. आणि जर तुमचं पोस्टाचं खातं असेल तर पोस्टाच्या खात्याला जर तुमचं तिथं I F C code मिळत असेल, तिथं तुम्हाला चेकबुक मिळत असेल तर पोस्टाचं खातं देखील तुमचं चालणार आहे, कारण की त्या रजिस्ट्रेशनला I F C code हा प्रमुख आहे, अकाउंट नंबर तुमचा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर तिथं जर तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये आणखी एम I C R हा कोड देखील तिथं तुम्हाला पोस्टामध्ये मिळत आहे का, या सगळ्या गोष्टी बघा मी रिपीट रिपीट करते. I F C code, M I C R code लक्षात घ्या परत, एम I C R हा कोड जर पोस्ट देत असेल, I F C code post देत असेल, चेकबुक पोस्ट देत असेल तर नक्कीच तुम्हाला पोस्टाचं खातं त्या रजिस्ट्रेशनला चालणार आहे. ताईनो, तुमच्याकडे अजून वेळ आहे आणि तुमच्या म्हणजे आपल्या जर सगळ्यांचं जर हे डॉक्युमेंट एकत्रित गेले नाही तर आपल्या सगळ्यांचं मानधन थांबणार आहे. असं झालं की माझं दिलं गेलं, माझं मानधन झालं असं होणार नाही. पूर्ण महाराष्ट्र एकत्रितरित्या सगळ्यांचं डॉक्युमेंट्स दिलं जाईल तेव्हाच थेट निधी आपल्या खात्यावर हा पडणार आहे. आणि तोपर्यंत जर युनियनने प्रयत्न करून जर ह्या राहिलेल्या महिन्यांचं काढून घेतलं तर माझ्या खरोखर माझ्या ताईंना खूप मदत होऊन जाईल. परंतु भविष्यामध्ये आपलं मानधन सुरळीत राहावं केंद्राचं आणि आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून आपल्याला हे डॉक्युमेंट सगळ्यांना द्यायचे. आता दुसरा खूप महत्त्वाचा प्रश्न मला खूप साऱ्या ताईंनी विचारलेले आहेत. खूप साऱ्या ताईंनी असा पण प्रश्न विचारलेला आहे की ताई, आम्ही माहेरच्या नावाने आमची जॉईनिंग आहे आणि आमचं बँकेमध्ये खातं पण माहेरच्या नावाने आहे, पण आधार कार्ड मात्र पतीच्या नावाने आहे. तर ताईंनो, तुम्हाला पतीच्या नावानेच बँकेचं खातं तुमच्या आधाराप्रमाणे तुम्हाला बँकेमध्ये पण बदल करायचा आहे. आपल्या कार्यालयाला जाऊन देखील ते सांगायचं, कारण की त्यांना माहिती आहे कार्यालयाला की हे रजिस्ट्रेशन होणार आहे, तर ह्या सेविकेचं नाव हे त्यांना बदल करावं लागणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती की मातृवंदनाच्या पोर्टलला जसं तुमचं आधार कार्डवर नाव आहे, ज्या पद्धतीचं स्पेलिंग आहे त्याच पद्धतीने मातृवंदनेच्या पोर्टलवर त्याचा बदल करण्यात आला. तर तसा बदल आपल्याला आपल्या ऑफिसला देखील तो ऑनलाईन करून घ्यायचा आहे. ऑनलाईन असेल, ऑफलाईन असेल, त्या पद्धतीने तुम्हाला तिथं करून घ्यायचं आहे. आणि त्याच पद्धतीने आपल्याला बँकेमध्ये खाते देखील तुम्हाला आधारप्रमाणे करून घ्यायचं आहे. तुमचं पॅन कार्ड देखील तुम्हाला आधारप्रमाणे करून घ्यायचं, म्हणजे तुमचं आधार कार्ड हे सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. ह्या स्पर्श प्रणालीला रजिस्ट्रेशनसाठी तुमचं आधार हे एकमेव डॉक्युमेंट असं आहे की त्याच्याप्रमाणे तुमचे इतर डॉक्युमेंट असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे नाव तुमचं बघा, तीन अक्षरी नाव असेल, म्हणजे तीन जे नावं असतात आपले तीन, आता माझं समजा पुष्पावती चंद्रकांत मोरे, तर हेच माझं बँकेत पण असणं महत्त्वाचं आहे, हेच माझं पॅनवर बी असणं महत्त्वाचं आहे, माझं आधारवर पण तेच आहे, माझं पॅन कार्डवर पण तेच आहे, माझं बँकेत पण ते आहे आणि मी जॉब देखील म्हणजे अंगणवाडीची नोकरी देखील त्याच नावाने करत आहे ताईंनो. माझं देखील पॅनवर थोडंसं डब्ल्यू आणि व्हीमध्ये गडबड झाली होती, तो मी गेल्या चार महिन्यापूर्वी बदल केला. कारण की आपण किती पण हे असलो तरी आपल्या चुका ह्या कळत न कळत म्हणजे त्या आपल्या नसतात, त्या डॉक्युमेंटमुळे चुका झालेल्या असतात. तर ताईंनो, त्या चुका तुम्हाला दुरुस्त करायची इतर जिल्ह्यांना अजून वेळ आहे, तुमच्याकडे अजून ही सूचना आलेली नाही, परंतु लवकरात येईल, सगळ्यांनाच ह्या सूचना येणार आहेत आणि हे काम सगळ्यांनाच करायचं आहे. त्याच्याशिवाय केंद्राचं मानधन हे सुरळीत होणार नाही, हे क्लिअर आहे, अंतिम सत्य आहे. म्हणून तुम्हाला वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगते, जी गोष्ट मला कळली ती लगेच मला असं वाटतं की माझ्या ताईंना मी कधी सांगू आणि कधी माझ्या ताईंच्या माध्यमातून ते पूर्ण होईल, ही माझी अपेक्षा असते. म्हणून मी तुमच्यासमोर नेहमी व्हिडिओच्या माध्यमातून येत असते. तर बघा, हे दोन कॉमन प्रश्न होते.
तुमचं खातं कुठेही असो, पण तुम्हाला जर I F C code मिळत असेल, M I C R code मिळत असेल, त्याच्यानंतर तुम्हाला चेकबुक मिळत असेल, तिघही आणि तुमचे तिघही डॉक्युमेंटला नाव सारखं असेल तर तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम नाही. तुमचं स्पर्श प्रणालीला रजिस्ट्रेशन होऊ शकतं आणि तुमचं सुरळीत मानधन हे होईल. आणि ह्या प्रणालीच्या माध्यमातून आपला एक फायदा होणार आहे की आपल्याला कुठलाही चुकीचा प्रकार हा होणार नाही, थेट मानधन आपलं होणार. ताईंनो, ह्या गोष्टीसाठी सगळ्यांनी सहकार्य करून डॉक्युमेंट्स तयार ठेवा. जेव्हा तुमच्या जिल्ह्याकडनं मागणी होईल तेव्हा तुम्हाला ते एका फटक्यात एका दिवसात ते जमा होतील. म्हणूनच तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी अवेअरनेस करण्याचं काम करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर काही अजून संभ्रम असतील ताईंनो कमेंटमध्ये सांगा, नक्कीच मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पण कमेंट इतक्या होत्या की मला असं वाटतं की मी एक सारखा सगळ्यांचा एक टॉपिक घेऊन तो व्हिडिओ करावा म्हणून तुमच्यासमोर आले. ताईंनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक, व्हिडिओला लाईक करत चला. चॅनल नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.